तर मित्रांनो, borivali स्टेशनला बघू शकता तुम्ही, gorai khadi आहे आणि बोट पकडून तर मित्रांनो आपण पोहोचलो. तर मित्रांनो, जर तुम्हाला यायचं असेल तर टायमिंग आहे सकाळी आहे. जलदेवता आहे मित्रांनो. तर मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सूरज मुंडे ब्लॉगमध्ये. तुम्ही थंबनेल आणि डिस्क्रिप्शन तुम्ही बघितलं असेल, आज आपण जाणार आहोत पगोड्याला. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पगोडाविषयी थोडी इन्फॉर्मेशन भेटेल आणि आज आपल्यासोबत आहे तनिष. तर चला आपण जाऊया. मित्रांनो, आता borivali स्टेशनला आलेलो आहोत, तर इकडनं ईस्टवरून आपण बस पकडूया, चला जाऊया. तर मित्रांनो, borivali स्टेशनला आपण आलेलो आहोत, बघू शकता तुम्ही. इकडनं तुम्हाला बस भेटेल, बघू शकता तुम्ही, बस स्टॉप आहे वेस्टला. मित्रांनो, आता आपण बसमधून उतरलो आहे. आता इकडनं आपण पोहोचलेलो आहोत गोराई खाडीच्या इथे. आता तिकीट वगैरे काढूया आणि बोटीने आपण मग पगोड्याला जाऊया. मधून उतरल्यानंतर इकडे साईनाथ सेवा मंडळ आहे, हनुमानाचं मंदिर आहे इथे. आणि इकडनं हा गेट आहे महाराष्ट्र सागरी मंडळ. आणि इकडेच गेटमधून एंट्री केल्यानंतर राईट साईडला तिकीट काउंटर आहे. तर आपण पहिला तिकीट काढूया, चला. तर मित्रांनो, इकडे तिकीट काउंटर आहे, तर तिकीट काढूया. साईडला वॉशरूम वगैरे आहे आणि इकडे मच्छी वगैरे भेटेल तुम्हाला. तर मित्रांनो, आपण तिकीट काढलेली आहे आणि आता चला जाऊया. बघू शकता तुम्ही, gorai khadi आहे. तर आपण बोट पकडूया. मित्रांनो, इकडनं आपण बोट पकडूया. इकडे गोराई खाडीसाठी पण तुम्हाला बोट भेटेल आणि या साईडला पगोड्याला जाणारी बोट आहे. आणि इकडनं तुम्ही बघू शकता pagoda पण तुम्हाला दिसत असेल. या साईडने पूर्ण pagoda जाणार आणि बोट पकडून जाऊया. बोट गोराई साईडला जाते. तर मित्रांनो, आता बोट पकडले, तर इकडनं आपण जाऊया.
मी फर्स्ट टाइम बोटमध्ये बसलोय दादा.
एक्सपिरियन्स कसा वाटतं तुला?
भारी वाटतंय, चालू झाल्यावर समजेल आता काय.
तर ठीक आहे, चला एक्सपिरियन्स घेऊया, चला जाऊया. तर मित्रांनो, बोटीमध्ये तुम्हाला सेफ्टीसाठी लाईव्ह जॅकेट वगैरे आहेत, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहोत, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आता बोटीतून उतरलोय, चला जाऊया. Pagoda बघू शकता तुम्ही.
बोटीतून उतरल्यानंतर गार्डन वगैरे इकडे, स्टाफ एंट्री, वॉटर किंगडम आणि pagoda. तर चला या साईडला पण जाऊया pagoda. इकडे शॉप वगैरे आहे. तर मित्रांनो, आपण आता फायनली एंट्री केलेली आहे. तिकीट वगैरे चेकिंग केली, रिटर्न तिकीट काढलेली एक तिकीट. तर मित्रांनो, जर तुम्हाला यायचं असेल तर टायमिंग आहे सकाळी 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत तुम्ही येऊ शकता.
बोटीतून भारी वाटलं आता.
लास्ट बोट इकडनं 6 ते 6:30 वाजता लास्ट बोट असते वाटतं. तर तुम्ही यायचं असेल तर तुम्ही चेक करून या टायमिंग वगैरे. तर चला जाऊया आता. प्रवेश केल्यानंतर आतमध्ये तुम्हाला जेवणाची सोय वगैरे आहे इकडे, तर इकडनं जेवण वगैरे तुम्ही करू शकता. आणि इकडे कृत्रिम तलाव वगैरे बांधलं आहे. आतमध्ये सोलर ऊर्जा वगैरे इकडे डेव्हलप केलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, बोटीतून उठून तुम्हाला उतरल्यानंतर चालत जावं लागेल. जवळच आहे, 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे. येताना पण मस्तपैकी झाडं वगैरे आहेत आजूबाजूला रस्त्याला, ऊन वगैरे काय लागणार नाही. खूप भारी आहे, माझं क्लायमेट एकदम मस्त आहे, खूप म्हणजे शांत वातावरण आहे पूर्ण. शॉप आहे इकडे, नाश्ता वगैरे तुम्ही करू शकता, पावभाजी वडापाव वगैरे भेटेल. आणि हा मंदिर बघू शकता तुम्ही. आता आपण जरा नाश्ता करूया, मग नंतर एंट्री करूया मंदिरामध्ये. खूप सुंदर असं व्ह्यू बघू शकता तुम्ही, अजून तुम्हाला बघायला भेटेल याच्यामध्ये. तर मित्रांनो, आता नाश्ता वगैरे केला तर आपण जाऊया, आता आपण प्रवेश करूया. चला, विश्व विपस्सना पॅगोडा बघू शकता व्ह्यू तुम्ही बाहेरून. इकडनं मेन एंट्री आहे, खूप सुंदर असं व्ह्यू बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आता आपण प्रवेश करत आहोत, इकडनं एंट्री वगैरे आहे. तर चला जाऊया. <clears throat> इकडे तुम्ही खाद्यपदार्थ वगैरे घेऊन नाही जाऊ शकत, बाहेरच्या काही गोष्टी आहेत तेच घेऊन नाही शकत. Mail entry. मित्रांनो बघू शकता तुम्ही एंट्री केल्यानंतरचा व्ह्यू. इथे तुमचं सर्व चेकिंग वगैरे केले जातं. या साईडला चेकिंग वगैरे होते, बॅग वगैरे इकडे चेकिंग करून मग नंतर या साईडला गार्ड वगैरे आहेत. हा ॲप वगैरे आहे, हा ॲप तुम्ही घेतलात ना तर तुम्हाला फ्री गायडन्स आहे. त्या ॲप थ्रू तुम्हाला पूर्ण पगोडाविषयी माहिती भेटू शकते. मेन गेट आहे, मेन गेट आल्यानंतर इकडे तुमचे चेकिंग वगैरे केले जाते. आणि या साईडला आणि पगोड्याचा व्ह्यू खूप कमाल असा व्ह्यू तुम्हाला बघायला भेटेल, बघू शकता.
इकडे आल्यानंतर असं वाटतं की पूर्ण जपान आणि चीनमध्ये आल्यासारखं वाटतंय, पूर्ण अशी फिलिंग आहे बघा ना, पूर्ण सर्वीकडे. इकडे बघू शकता तुम्ही बोर्ड लावलेले आहेत. दंपतन, विश्वयापना, विश्वशोधक, विनायस, बौद्ध मूर्ती इकडे आहे. उपहारगृह, शौचालय वगैरे आहे. या साईडला रूम्स वगैरे आहेत, बघू शकता तुम्ही. परिक्रमा पथ, मुख्य pagoda आणि न्यास कार्यालय. तर पहिला आपण मुख्य पगोडाकडे जाणार आहोत. इकडे दानपेटी वगैरे आहे. खूप सुंदर असं दृश्य आहे, पूर्ण गोल्डन टेम्पल, पूर्ण सोन्याचं वाटतंय. वरती आल्यानंतरचा व्ह्यू खूप कमाल असा व्ह्यू बघू शकता तुम्ही. मित्रांनो ऊन खूप आहे, ऊन खूप प्रचंड ऊन आहे, प्रचंड. खूप सुंदर असं नक्षीकाम तुम्ही बघू शकता. वरती आल्यानंतर तुम्हाला प्रत्येक भिंतीवरती या टाईपमध्ये तुम्हाला लिहिलेलं बघायला भेटेल. वगैरे सोय आहे इकडे, वॉशरूम वगैरे इकडे आहेत. कमाल असं व्ह्यू तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. चप्पल स्टँड वगैरे आहे, चप्पल काढून मग इकडनं प्रवेश करूया आपण. आतमध्ये सर्वजण बसलेत या साईडला बघू शकता. अशोक चक्र इकडे सर्व ध्यानमध्ये मग्न असताना तुम्हाला दिसतील. मित्रांनो डिझाईन तुम्ही बघू शकता. हा मेन गेट आहे, खूप कमाल असं व्ह्यू, मेन एंट्री गेट.
डिझाईन बघ ना, एकदम
नंबर लिफ्ट पण आहे, बनवत आहे.
फुल आर्किटेक्चर बघ एकदम कसं केलं. काम वगैरे चालू आहे या साईडला. मित्रांनो, बॅक साईडला तुम्ही बघू शकता लिहिलेत ना, पूर्ण चारी बाजूने, पूर्ण पगोडाच्या पूर्ण चारी बाजूने पूर्ण भिंतीवरती हे लिहिले बघू शकता तुम्ही, सर्व चारी बाजूने लिहिलंय. धम्मचक्र बगीचा, चक्र आहे फिरताना दिसेल तुम्हाला, बगीचा आहे, हरिण वगैरे आहे तिकडे आणि चक्र कंटिन्यू फिरताना तुम्हाला दिसेल. पिण्याचे पाणी देखील आहे, बघू शकता तुम्ही. पिण्याच्या पाण्याचे देखील मशीन वगैरे इकडे लावलेले आहेत. रंगभूमी वगैरे आहे, आकाश देवी, आकाश देवता तुम्हाला इकडे बघायला भेटेल. इकडे पूर्ण पगोडाचा तुम्ही मॅप बघू शकता. पूजनीय सत्यनारायण गोनायक और इलायची देवी गोनायक इकडे तुम्हाला बघायला भेटेल. श्री सत्यनारायण गोनायक एव श्रीमती इलायची देवी गोनायक. अशोक स्तंभ ये तनिष. मित्रांनो, बॅक साईडला इकडे जलदेवता आहे, बघू शकता तुम्ही. पाण्याचा व्ह्यू, जलदेवता आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि या जलदेवतेच्या आवारातील गार्डन वगैरे आहे या साईडला.
लहान पोरांना.
लहान मुलांसाठी, लहान मुले तुम्हाला खेळताना दिसतीलच इकडे. पण जर तुम्ही खाद्यपदार्थ, जर खाद्यपदार्थ तर अलाउड नाही, तर बॉटल वगैरे आणला असेल प्लॅस्टिकचं, ठिकठिकाणी कचरा कुंड्या वगैरे आहेत, तर कचऱ्यामध्ये टाका, जेणेकरून परिसरात स्वच्छता राहील. सयाजी उबा खीन, तर चला बघूया.
याजी उबाकिन 6 मार्च 1899, 19 जानेवारी 1971. काल धम्मपतन विश्वव्यापना केंद्र, इकडे गुरुजी निवासस्थान आहे. या साईडला बहुतेक सौर ऊर्जामध्ये वीज निर्माण केलेली आहे. सर्वीकडे सौर ऊर्जा तुम्हाला बघायला भेटेल.
पावसात काय करणार?
पुणेला भौमिया देवी बघू शकता तुम्ही. चित्र प्रदर्शन, इथे फोटो गॅलरी आहे, आपण चला बघूया. धावपाक लागतात. चित्र गॅलरी बघू शकता तुम्ही, फोटो वगैरे तिकडे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, ते पेंट गॅलरी आहे, इथे सर्व फोटो काढलेले आहेत, पेंट हाताने काढलेले आहेत. पेंटिंग पूर्ण त्यांच्या जीवनशैलीवरती आहे सर्व. या पेंटिंगमध्ये त्यांनी दाखवलं आहे. खूप सुंदर असं पेंटिंग बनवलं आहे. पूर्ण आर्ट्स पेंटिंगनी पूर्ण बनवले, बघू शकता तुम्ही. खूप सुंदर सुंदर पेंटिंग वगैरे आहे. सेवा तर मित्रांनो, चित्र प्रदर्शन, चित्रावली, सुंदर सुंदर असे तुम्हाला फोटो, चित्र वगैरे बघायला भेटले. खूप सुंदर असे चित्र बनवलेत, पेंटिंग्स बनवलेत. त्यांच्या जीवनावरती पूर्ण कथाच आहे, त्याच्यामध्ये पूर्ण सांगण्याचा प्रयत्न केला आहे. टोटल 120 फोटो आहेत, त्यामध्ये तुम्हाला पूर्ण त्यांच्या जीवनाची शौलकथा समजेल. घंटा अटारी बजा नगाडा धरम का गुंज चारोर. मित्रांनो, बघू शकता खूप सुंदर बनवलं आहे.
कृपया ध्यान दें, SL world की फेरी बोट से आए हुए पर्यटकों के लिए सूचना, borivali जेटी की तरफ जाने वाली आखिरी फेरी बोट शाम 6 बजे की होगी. कृपया लक्ष असू द्या, SL वर्ल्डच्या फेरी बोटने आलेल्या पर्यटकांसाठी सूचना, borivali.
गौतम बुद्धांची इकडे मूर्ती आहे, बघू शकता तुम्ही, खूप सुंदर अशी बनवली आहे. त्याच्या पाठीच pagoda,
भोजनालय.
त्याच्यात लेफ्ट साईडला नाश्ता वगैरे आहे, भोजनालय, इकडे तुम्ही नाश्ता वगैरे करू शकता. तर मित्रांनो, खूप सुंदर वाटलं इकडे, खूप शांत जागा आहे, बघू शकता तुम्ही, खूप शांत जागा आहे, खूप प्रसन्न वाटलं, खूप खूप भारी आहे. तुम्हाला पण यायचं असेल तर नक्की येऊ शकता तुम्ही. गुंजवाणी धरम की धरणी. बघू शकता बॅक साईडला सर्वजण घंटा वाजवताना दिसते. तर चला आपण पण वाजूया. जर मित्रांनो तुम्ही व्हिजिटिंग वगैरे केलं असेल तर तुम्ही राहायचं वगैरे असेल तर इकडे सोय वगैरे आहे राहायची. तर मित्रांनो आता आम्ही निघालो आहे, कारण का टायमिंग झाला आहे, 6ची लास्ट बोट असते. तर निघालो आहे, चला जाऊया आणि बोट पकडूया. इकडे वॉटर किंगडम वगैरे आहे. आता आपण बोट पकडूया आणि जाऊया gorai khadi ला.
तर मित्रांनो, आता निघालोय, आता बोट पकडूया. बंद कर तनिष, बंद कर, बंद कर. मित्रांनो, आता बोटीतून वगैरे उतरलोय. खूप भारी अनुभव होता, खूप शांत जागा आहे. तर तुम्हाला पण जायचं असेल तर टायमिंग सकाळी 9 ते 6 वाजेपर्यंत तुम्ही जाऊ शकता. 6:30ला लास्ट बोट सुटते.
खूप भारी वाटलं, बोटीतून फर्स्ट टाइम गेलो, खूप मजा आली.
खूप कसं वाटलं तुला?
एक नंबर.
भारी अनुभव होता ना?
हा.
तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा
शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला काय आवडलं त्यामध्ये नक्कीच कमेंट करा. आणि पुन्हा एकदा भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.